आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
manoj jarange patil हे सत्तावीस ऑगस्टला चलो मुंबईची जी त्यांनी घोषणा केलेली आहे त्यामध्ये सहा कोटी मराठी हे मुंबईला जाणार आहे. आंतरवाली सराटी येथून निघाल्यानंतर शहागड फाटा, पैठण, शेवगाव, पा आय पांढरी पूल, अहिल्यानगर मार्गे आपण जो आळे फाट्या मार्गे मुंबईला जाणार आहे. आता या रस्त्याने लागणाऱ्या गावांचा आपण तुम्ही साक्षीदार आहात, आपण त्याचा मार्गक्रमण करत चाललेलो आहे आणि आपण आता सध्या टाकळी या खातगाव टाकळी या गावी आपण आलेलो आहे. आपण बघू शकतो प्रत्येक गावागावात अशा मनोजदादांनी सांगितल्याप्रमाणे चावडी बैठका चालू आहे. या ठिकाणी जे आमचे मित्र आहेत गोरख भाऊ दळवी यांचंही समाजा समाजाचं त्यांना मनोजदादांचे सगळे आदेश ते मानतात. मनोजदादासारखे ते आमरण उपोषणाला वेळोवेळी बसलेले आहेत. तर गोरखभाऊंशी चर्चा झाली. गोरखभाऊ आत्ताच दोन चार गावामध्ये त्यांनी चावडी बैठक करून आम्ही आता या मध्ये तीन हायवे सोडून तीन चार किलोमीटर त्यांना भेटण्यासाठी आलो, कारण प्रत्येक व्यक्ती आपापलं कर्तव्य पार पाडत आहे आणि त्यांना भेटण्याचं काम आपल्याला करायचं होतं. आपण बघू शकतो आपण या मंदिरात आता बसलेलो आहे. तर आपण गोरख भाऊ कसं नियोजन आहे ना नगरचं? हे का
नगरचं नियोजन जे पाटलांनी आदेश दिले का गाव बैठक चावडी बैठक झालीच पाहिजे आणि प्रत्येक गावातून एक पण गाडी घरी न राहता ती गाडी त्या दिवशी सत्तावीस तारखेला ताफ्यात पाहिजे. शिवनेरीपर्यंत पूर्ण ताकदीने आपण यायचं आहे. त्यानंतर मला मुंबईला वाटं लावायचं आहे, मुंबईमध्ये माझ्याबरोबर यायचं आहे आणि मग जरी तुम्ही शेतकरी सगळे मागं आले ज्यांना काम आहेत तर त्याच पद्धतीचं नियोजन चालू आहे. आज बी खातगावमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीत सर्वच मराठा बांधवांनी शब्द दिलाय का आमची एक पण गाडी सत्तावीस तारखेला ते एकोणतीस तारखेपर्यंत गावात एक पण दिसणार नाही असा त्यांनी आज आपल्याला शब्द दिलाय. आणि नियोजन करत असताना आपण ज्यावेळेस मार्गक्रमण करतो, शेवगाव असेल, पांढरी पूल असेल, पहिलं स्वागत पाटलांचं शेंडी चौकात होणार आहे. शेंडी चौकातून जिजाऊ चौक मार्गे सन फार्मा चौक, सन फार्मा चौकातून निंबळक बायपास आणि निंबळक बायपासवरून नेप्ती बायपास चौकात आपण येणार. नेप्ती बायपास चौकात शेवटची सगळ्यात मोठी स्वागत पाटलांचं राहील आणि त्यानंतर आपण ह्या कल्याण रोडनी प्रत्येक गावाला भेटी देत देत चलता चलता जेवढे मराठा बांधव आपल्यात येत आहेत त्यांना आपल्याबरोबर घेत आपण शिवनेरीपर्यंत जाणार आहोत. आणि पाटलांनी जे सांगितलंय का आज मराठा तर बरोबरच आहे पण इतर जातीसुद्धा सर्व आपले अठरा पगड जातीचे बांधव सगळे सहकार्य करत आहेत.
सगळ्यांच्या लक्षात आलंय का खरोखर हा गरजवंतांचा लढा आहे आणि ह्या गरजवंतांच्या लढ्यात प्रत्येकाने साथ द्यायला पाहिजे का आपले जे गावात अठरा पगड जातीचे बलुतेदार आपण एकत्र फिरतो, रोजचे एकमेकाचे संबंध असतात आणि त्या संबंधात आपण एकमेकाला मदत करत असतो. त्याच पद्धतीने जे गरजवंत मराठा बांधव आहेत त्यांना अठरा पगड जातीतील सर्वच बांधव हे मदतीसाठी धावणार आहेत आमच्या अहिल्यानगरमध्ये. एवढंच मी या निमित्ताने सांगतो, थांबतो. जय जय.
आता अ, ही जी तयारी तुम्ही करत आहात, बैठका ज्या तुमच्या सुरू आहेत तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, किती दिवसांपासून तुम्ही तयारी करताय?
ही तयारी जवळपास गुरुपौर्णिमे निमेच्या दिवशी दादांचं आशीर्वाद घेऊन दादांनी त्या दिवशी सांगितलं होतं का तुम्ही तुमचे कामं चालू करा. त्या दिवसापासून ही रोजच दहा अकरा बारा एक वाजेपर्यंत चावडी बैठका प्रत्येक गावात खेड्यात जाऊन आपण जनजागृती करायचं काम दादांच्या आदेशाप्रमाणे आतापर्यंत करत आहोत.
आतापर्यंत साधारणतः किती गावांमध्ये तुमच्या भेटी झालेल्या आहेत आणि किती संख्या आहे गावांची?
आमच्या नगर तालुक्याचा जर विषय घेतला तर नगर तालुका आमचा डिवाईड झालेला आहे तसा पारनेर, राहुरी आणि श्रीगोंदा. पण तरी नगर तालुक्यात आमचे शंभर गाव आहेत. शंभर गावांपैकी आत्ता ही जवळपास सत्तर नवी बैठक, म्हणजे आत्तापर्यंत आम्ही सगळ्या बैठकी घेत आणि सगळं नियोजन करीत आपला बायपासला जो सर्कल आहे, सर्कलला आम्हाला आठ पुलं आहेत मोठाले उड्डाण पुलं, त्या आठ पुलं सुशोभीकरण करायचं काम चालू आहे आता. झेंडे, पाटलांचे बॅनर असतील, मुंबईला कशासाठी यायचंय त्याच्यावर तो मजकूर असेल, गरजमंद मराठ्यांचा लढा असेल, अशी अनेक तयारी त्या पद्धतीने. पाण्याच्या तयाऱ्या प्रत्येक ग्रामस्थांनी तयार केली का आम्ही पाणी देणार येणाऱ्या बांधवांना. तुमच्याबरोबर ज्यावेळेस आपण जातोय त्यावेळेस तुम्हाला कॅरी करण्यासारखं ज्या वस्तू आहेत दोन दोन तीन तीन दिवस टिकतील खायला तिथं मुंबईत गेल्यानंतर, त्या वस्तूसुद्धा चिवडा असेल, लाडू असेल, काही फळं असतील, याची पण तयारी बांधव सध्या करत आहेत अहिल्यानगरमधून. आणि एकदम जोरदार तयारी, सुप्त लाठी. लोकांना वाटतंय का पश्चिम महाराष्ट्रात जरा ता ताकद कमी पडते, पण आमच्याकडे सुप्त सुप्त लाट असते. आम्ही बोलत नाही जास्त, पण टायमाला मात्र उतरत असतो. तर मग कळत असतं का हे अहिल्यानगर काय.
आता तुम्ही म्हटलं की आमची सगळी तयारी सुरू आहे, फुलांचं सुशोभीकरण सुरू आहे, झेंडे आम्ही लावतो आहोत, काही फ्लेक्स आम्ही बनवतो आहोत. तर आम्हाला नेहमी कम्युनिटीमध्ये असे प्रश्न विचारले जातात की यांना खर्च कोण करतो, तर ह्या खर्चाचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने करता? महत्वाचा विषय आहे आणि प्रश्न कशा पद्धतीने उपस्थित केले जातात व्ह्युअर्सकडे, दर्शकांकडे.
आता सगळ्यात विषय असा आहे की ज्याला प्रश्न पडतोय त्या लोकांचं, मी त्या लोकांना एक सांगू इच्छितो का राजकारणी बैठक घ्यायची म्हटलं ना तर पाचशे रुपयापासून चपटी द्यावा लागते तेव्हाच गोळा होते. फक्त आमची चर्चा झाली का मी भाळवणीत आहे आणि खातगावमध्ये मला तुमच्याशी बोलायचं आहे का आपल्याला जनजागृती करायचं आहे, दहा मिनिटाच्या आत एवढे लोक इथं जमले.
चर्चा झाली, प्रत्येकाने शब्द दिलाय का आम्ही आमच्या गाड्या घेऊन निघणार. मग आता यांच्या गाड्या हे घेऊन निघणार आहेत म्हणल्यावर डिझेल काही तो टाकणार आहे का? प्रश्न विचारणार तेच टाकणार आहेत ना साहजिक आहे. आता आम्ही जे बोर्ड लावतो प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने कोणी हजार दे, कोणी पाच हजार दे, दानशूर खूप आहेत. गरीब जरी असेल का मराठात पण दानशूर आहे. काहींनी कंपनीतल्या जे कामगार वर्ग आहेत त्यांनी एक दिवसाचा पगार आम्हाला दिलाय. जे व्यावसायिक लोक आहेत त्यांनी त्यांच्या पद्धतीने आम्ही बॅनर लावतो, आमचा फोटो खाली लावला तर चालेल का, आम्ही परमिशन देऊन टाकली, करून टाका, म्हणून त्यांचे बोर्ड खाली फक्त फोटो त्यांचा दिसतोय. आतापर्यंत आपण माणसं ओपन करत नव्हतो. आता मराठा कोण काम करतोय आणि कसं दानशूर आहे ते आपण दाखवण्याचं काम करतोय का त्याचा फोटो लागला म्हणजे तो मराठ्यात सामील आहे असं होतं. आणि आणखी प्रगती आपली आणखी संख्या वाढती, त्या हिशोबाने त्यांना ते पण केलं. त्याच हिशोबाने आपले सगळे बोर्ड आणि झेंडे प्रत्येकाला कोणी नाही तर कोणी दानशूर आहे. झेंडे कोणीतरी दिलेत, बोर्ड कोणीतरी देत आहे. गाड्यांच्या ज्या गाड्या मोठ्या आम्ही बरोबर घेणार आहेत त्याच्यात डिझेल टाकायला सुद्धा गावातून शंभर शंभर रुपये गोळा करतात लोक आज. हे का तर याची दाहकता जी आहे आरक्षणाची, जे मुलं आज सत्तावन्न टक्के मार्क सत्त्याण्णव टक्के मार्क घेतात आणि ज्यावेळेस दोन दोन चार चार टक्क्यावरून ते मागं थांबतात त्यावेळेस ते आईबापाला त्याची दाहकता कळालेली. आणि पाटलांनी पश्चिम महाराष्ट्राचं खरोखर कल्याण केलेलं आहे. जेवढ्या जास्त कुणबी नोंदी सापडल्यात आणि आम्हाला जे सर्टिफिकेट भेटलेत ते फक्त पाटलांमुळेच भेटलेत, कारण आम्हाला कायम पिळवल्या जायचं, आमच्याकडे सगळे पुरावे असताना सुद्धा आम्हाला दिलं जात नव्हतं. पण पाटलांक काम करतो एक मराठा सेवक म्हणून आज माझ्या नगर तालुक्यात, नगर जिल्ह्यात जवळपास जे आमचं जात पडताळणीचं ऑफिस नाशिकला होतं ते नगरमध्ये आलेलं आहे. तर चौदाशे ह्या दहा दिवसात ज्यावेळेस आंदोलन केलं का तुम्ही का रखडवताय, त्या आंदोलनानंतर चौदाशे सर्टिफिकेट म्हणजे व्हॅलिड करून दिले जात वैधता प्रमाणपत्र. ही पाटलांची ताकद आहे. आम्ही यामागं खूप आंदोलन केले पण असा रिस्पॉन्स कधीच नाही भेटला. एका तासात काल भूमपरांड्याचे तरसडे नावाची व्यक्ती होती, त्यांची मुलगी एम बी बी एसला गडचिरोलीला तिचा नंबर लागला, पण तिचा एस सी बी सीचं सर्टिफिकेट तिला भेटत नव्हतं म्हणून आज तिचं रिजेक्ट होणार होतं. काल एका तासात S C B C certificate तिला भेटलं, ते पाटलांच्या आशीर्वादाने. हा हे पाटलांचं निस्वार्थी जे काम चालू आहे ना, त्यामुळं प्रत्येक माणूस आपल्या खिशातला रुपया ना रुपया हा पाटलांच्या आंदोलनाला लावत आहे. ज्यांना कोणाला प्रश्न पडले असतील त्यांनी कुठं कॅमेरे लावायचे आणि कुठं काही सीसीटीव्ही लावायचे त्या लावा आणि पहा एकदा, नुसतं बोलून होत नाही. जर तुम्हाला काही सापडलं तर तर आम्ही बदनाम होऊ. आतापर्यंत दोन वर्षात काही सापडलंच नाही पाटलांचं. त्यामुळं सगळ्यांचे जे हाके बिके हे बिगर मिशावाले जे बोलतात ना, हे असे संपत चाललेत ना. तीनशे पासष्ट दिवस संपले ते लोक सगळे.
आता तुम्ही आमच्या तालुक्यामध्ये साधारणतः शंभर गावं आहेत आणि या शंभर गावांमधून प्रत्येक ठिकाणाहून काही गाड्या या आंदोलनात सहभागी होतात. तर एकंदरीत किती गाड्या किंवा किती जनसंख्या ही या आंदोलनाच्या दरम्यान या तुमच्या भागातून मुंबईकडे जाईल?
विषय असा आहे का प्रत्येक मराठ्याच्या एक टू व्हीलर किंवा एक छोटी गाडी पन्नास हजार. आता हे परत म्हणते म्हणजे परत तुम्हालाच प्रश्न विचारते का मराठ्यांक एवढ्या गाड्या कुठून आल्या? आता पन्नास हजारापासून आल्टो भेटते आणि टू व्हीलरला दीड लाख रुपये लागते. मग ती आल्टो बी आमच्या घरात आहे पन्नास हजाराची. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे लक्षात घ्या, नाही तर एवढ्या गाड्या हा एवढ्या गाड्या कुठून आल्या?
चार लोक जातील त्याच्यात, पण चार लोक जातील.
म्हणजे आमच्या आमच्या प्रत्येक उमऱ्यात एक गाडी आहे. त्यामुळं जर आमचे उमरे एका गावात जर समजा दोनशे असले तर दोनशे गाड्या एका गावातल्या निघणार आहेत. त्या गाड्या त्या दिवशी गावात राहणार नाहीयेत. तर त्या त्या म्हणण्याप्रमाणे म्हणजे नगरमधून हजारोच्या संख्येने गाड्या बाहेर पडणार आहेत. जे आमच्या अहिल्यानगरच नाही सांगत, पण नगर शहर आणि नगर तालुक्याचा जो परिसर आहे त्याच्यातून हजारोच्या संख्येने आम्ही घेऊन जाणार, बाहेर पडणार आहेत. म्हणजे ज्याला ट्रॅक्टर घ्यायचा ते ट्रॅक्टर घेईन, ज्याला टू व्हीलर घ्यायचं टू व्हीलर घेईन, जो आल्टोपासून ज्याच्याकडे जी गाडी आहे ती गाडी घेऊन तो ह्या ताफ्यात ह्या मोर्चात सहभागी होणार आहे, मुंबईपर्यंत येणार आहे.
मध्यंतरी काही व्हिडिओज व्हायरल झाले होते, त्या व्हिडिओजमधनं असं बघायला मिळत होतं की मागे पाण्याच्या टाक्या लावलेल्या आहेत एका टेम्पोमध्ये, ट्रकमध्ये, आतमध्ये बॅटरीची व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्यामध्ये चार्जिंगची सोय करण्यात आलेली आहे, म्हणजे पाणी हे सगळं म्हणजे पूर्ण घरच त्या गाडीमध्ये काही मंडळींनी बनवलं. तशा पद्धतीच्या काही तयारी तुमच्या सुरू आहेत?
हो, शंभर टक्के. आम्ही ही शेवटची लढाई म्हणून आम्ही पूर्ण तयारीने येऊ राहिलो. जसे जसा प्रसंग आम्हाला इथून मागे ओढवलेला आहे त्या प्रसंगाला कसं सामोरं जायचं त्यामुळं आम्ही त्या सगळ्यात पूर्ण तयारी केलेल्या आहेत. पण आम्ही जर सगळंच तुम्हाला सांगितलं आणि तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत गेलं म्हणजे ते परत काहीतरी नवीन आम्हाला अडकाळती करणार. त्याच्यामुळे आम्ही सगळं तुम्हाला नाही सांगणार, पण तयारीने येणार. आम्ही कोणावर अवलंबून पण राहणार नाही. आम्ही दहा दिवस आमचं सगळा सीधा बरोबर घेऊन येणार. दहा दिवस आम्ही जगू शकतो ह्या पद्धतीने येणार आम्ही.
की आम्ही येतोय, अशी अशी मिटिंग, चावडी मिटिंग आपल्याला ठेवायची. तर गावात फक्त एक मेसेज टाकल्यामुळं इतके तरुण हे स्वतःहून आलेले आहेत. यातल्या बऱ्याचशा तरुणांपर्यंत मी पोचता पण आलो नाही, पण हे स्वतः उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आलेले आहेत. आणि आम्ही त्यांना शब्द दिला आहे की या गावातून एकही गाडी घरी राहणार नाही. ती गाडी पाटलांचा ज्यावेळेस इथपर्यंत ताफा ताफा येईल त्याचबरोबर पुढे त्यांची जे येणाऱ्या लोकसा लोकांची सुविधा करून त्यांच्याबरोबरच आमच्या गाड्या पुढे चालल्या जातील.
साधारणतः किती गाड्या तुमच्या गावामधून जातील?
आमच्या गावातून तरी अंदाजे दोनशे तीनशे गाड्या आरामशीर जातील. हो.
असेच इथले शंभर एक गाव आहे, प्रत्येक गावात आपण किमान शंभर जरी गृहीत धरलं तर हजार बाराशे गाड्या तुमच्या किंवा तालुक्यातनं जाऊ शकतात असा एक अंदाज आहे.
हो, शंभर टक्के.
तर या सगळ्या गोष्टींचं नियोजन जसं की दादांनी सांगितलं की आम्ही सगळं आमचं दाना पाणी घेऊन जाणार आहोत, तसंच सगळ्यांची तयारी आहे की काही वेगळी तयारी तुम्ही करत आहात?
आता जसं यांनी सांगितलंय सगळ्या तयारी ओपन नाही करायच्या, तर काही दुसऱ्या पण गोष्टी झाल्यात, काही गोष्टी राखीव पण आहेत, तर त्या त्या दिवशी कळतीलच.
राखीव आहे काही गोष्टी गुपित आहे आणि त्या.
हे ओपन करीत नाही, आमचे पत्ते ओपन करत नाही. पानिपतच्या वेळेस जेव्हा लढाईला जायचं होतं त्यावेळेला जे निघाले होते तर ते रस्त्याने बा देवस्थानं लागते म्हणून लेकरा बाळांसह सगळे सगळे ज्या ज्या पद्धतीने गेले होते आणि त्या ठिकाणी दाना पाण्या वाचून जे ही झाली होती. तर आता प्रत्येक गा मराठीने आपल्या आपल्या एक एक महिना पुरेल इतका दाना पाणी सोबत घेऊन जाणार आहे. ही अस्तित्वाची लढाई आहे. मुंबईला जर तुम्ही असे शंभर पन्नास जर जण जरी गेले आणि गाड्या जरी गेल्या तर मुंबईला पार्किंगची व्यवस्था नाही. आम्ही लाखोच्या संख्येने येत आहोत. आम्ही विनंती सरकारला अजूनही एक करतो, मुंबई कसल्याही पद्धतीत तुमचेही हाल आम्हाला बघवले जाणार नाही आणि आमचेही हाल आम्हाला करायचे नव्हते, पण आता ही आरपारची लढाई आहे. या ठिकाणी आलेला प्रत्येक व्यक्ती यांनी ठरवलेलं आहे. जसं गोरख भाऊ अहिल्यानगर या ठिकाणून या गावात आला तर या गावातला प्रत्येक व्यक्ती प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या मोबाईलमध्ये जेवढे लिस्ट आहे, जेवढे नंबर्स आहे, त्या नंबरमधले म्हणजे हजार लो प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये हजार फोन नंबर असतात, त्यातले निवडक पाचशे लोकांना फोन करून प्रत्येक व्यक्ती मुंबईला यायलाच पाहिजे. प्रत्येक जर फोर व्हीलर जरी नसली तर आयशर असेल, छोटा हत्ती असेल, पिकअप असेल, क्रुझर असेल किंवा आपली घरची टू व्हीलर का व्हायना घेऊन मुंबईला येणार हा हा शब्द या ठिकाणी या ग्रामस्थांनी यांना दिलेला आहे. आणि अशाच प्रत्येक गावागावात चावडी बैठका, म्हणजे या जुन्या काळामध्ये अशा पारावरच्या बैठका म्हणल्या जात होत्या किंवा मंदिरात आता ज्या बैठका होत्या त्या पद्धतीच्या बैठका. आणि सुप्त लाट जसं सांगितलं इथं कुठल्याही मीडिया कवर, जसं तुम्ही आज आले या गावामध्ये तसं कुठलीही मीडिया कव्हरेज देत नाही. आणि आमचं क बरेच लोक जे बिनमिशावाले आहे किंवा जे वडापाव चोर आहे किंवा एक भाज्याकडे पाहून जिलेबी मागणार वकील आहे, ते म्हणते की हे यांची लाट संपली. तर हे आमचं गावागावात हे तुमच्या तुमच्या कॅमेऱ्याने टिपलेलं हे चित्र हे असंच प्रत्येक गावागावात घडते.